आज घोडेगाव येथे अजितदादा पवार यांची सभा आहे, तर अ, काय वाटतं आढळराव पाटील यांच्या विजयाचा विश्वास?
आजच्या ऐतिहासिक लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आढळराव पाटील हे शंभर टक्के येणार आहेत. कारण आढळराव पाटील मागच्या वेळेला जरी इलेक्शन संदर्भामध्ये लोकांच्या मर्जीतून जरी बाहेर गेले असले, परंतु त्याचा चटका लोकांच्या मनामध्ये बसलेला आहे. आणि दादांनी पाच वर्ष जरी लोकसभेचे खासदार नव्हते तरी पायाला भिंगरी बांधून गरगरा फिरलेत, लोकांची कामं केलेली आहेत, लोकांच्यामध्ये मिसळलेले आहेत, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि लोकांना खात्री पटलेली आहे का लोकसभेचा जर निधी आणायचा असेल तर शिवाजीराव आढळराव पाटलाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर कोल्हे गेले पाच वर्ष जरी खासदार होते ते एकदाही या आंबेगाव तालुक्यामध्ये आलेले नाही. लोकसभेच्या माध्यमातून कुठलाही निधी या आंबेगाव तालुक्याला प्राप्त झालेला नाही. त्याच्यामुळं निधीच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात हा तालुका वंचित राहिलेला आहे आणि त्या दृष्टीने ह्या वेळेला लोकांची चूक लक्षात आल्या कारणाने दादांचं पारडं हे जड आहे आणि शंभर टक्के ते निवडून आल्याशिवाय राहणार नाही. दादांना निवडणूक लढवण्यापेक्षा लोकांनीच निवडणूक हातात घेतल्या कारणाने ही निवडणूक सोपी झालेली आहे. तरीसुद्धा लोकांना एक आव्हान करू इच्छितो,
पण अ, दादाच का, अमोल कोल्हे का नको?
कारण अमोल कोल्हे हे एक ऐतिहासिक दृष्टिकोनातून हे एक नटसम्राट आहेत. नटसम्राट असल्या कारणाने लोकांच्यामध्ये जाऊन कामं करणं, विकासाची कामं करणं हे त्यांना कधी जमलेलं नाही. त्यांनी फक्त भाषणबाजीवर जोर दिलेले आहेत. भाषेबाजी भाषणबाजी करूनच लोकांमध्ये ते पोचलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर आढळराव पाटलाशिवाय पर्याय नाही. आणि विकास निधी आणणं हे फक्त बोलबच्चन करणं नाही, तर प्रत्यक्षात जाऊन तिथं भांडणं करून निधी खेचून आणणं हा गरजेचं आहे. आणि कुठल्याही घोडेगावसारख्या ठिकाणी सुद्धा कोल्ह्यांचा एकही एक रुपयाचा सुद्धा निधी आलेला नाही, तर बाकीच्या वाडीवस्त्यांचा भाग तर वेगळाच राहिलेला आहे. म्हणून कोल्ह्यांपेक्षा आढळराव पाटील हे निश्चित विकासाच्या दृष्टीने सरस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, सर्वसामान्यांच्यामध्ये मिसळणार आहे, त्यांना स्वतःच्या विषयी अभिमान नाही. कुठलाही माणूस जर गेला तर त्याची कामं मार्गी लावण्याचं प्राधान्याने दादा हातात घेतात आणि ते काम मार्गी लावतात, हे लोकांना पूर्ण खात्री आहे.